नमस्कार यूट्यूब मंडळी, चेहऱ्यावरच्या निखळ हास्याने आणि सहज सुंदर अभिनयाने रसिकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या अभिनेत्री सविता प्रभुणे यांची नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही. रंगभूमी गाजवणाऱ्या सविता प्रभुणे चित्रपटात आल्या आणि पुढे मालिकांमध्येही दिसल्या. छक्के पंजे, खरा खासदार, लपंडाव, कळत न कळत अशा अनेक चित्रपटांत त्यांनी साकारलेल्या मध्यवर्ती भूमिका प्रचंड गाजल्या. यानंतर मला सासू हवी, जावाई विकत घेणे आहे अशा मराठी मालिकांमध्ये त्यांनी आपली छाप सोडली. पुढे हिंदी चित्रपट आणि हिंदी मालिकांमध्येही त्या झळकल्या. एवढेच नाही तर तेरे नाम या चित्रपटात सलमानच्या प्रेमळ वहिनीची भूमिका असो वा कुसुम, सारथी, पलछीन, साया या हिंदी मालिकांमधील भूमिका असो, त्यांनी वाट्याला आलेल्या प्रत्येक भूमिकेला न्याय दिला. पण आज आम्ही सविता यांच्याबद्दल नाही तर त्यांच्या मुलीबद्दल सांगणार आहोत. मित्रांनो, आपण सविता प्रभुणे यांच्या मुलीला पाहिलत का? तर चला जाणून घेऊया सविता प्रभुणे यांच्या मुलीविषयी. सविता प्रभुणेंना सात्विका नावाची मुलगी आहे. शालेय जीवनात अतिशय हुशार म्हणून ओळखली जाणारी सात्विका सध्या मॉडेलिंगमध्ये नशीब आजमावत आहे. सात्विका दिसायला अतिशय देखणी असून तिने मधल्या काळात मॉडेलिंग केले आहे. शिवाय सौंदर्य स्पर्धेत देखील सहभाग दर्शवला आहे. पदव्युत्तर शिक्षण घेतलेली त्यांची मुलगी सात्विका ही रुद्रेश आनंदसोबत विवाहबद्ध झाली आहे. पार्ले टिळक विद्यालयातून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर सात्विकाने MBAची पदवी घेतली आणि याच दरम्यान ती मॉडेलिंगकडे वळली. 2014 मध्ये व्हॅन हुसेन कॉम्पिटिशनमध्ये मॉडेल म्हणून तिने सहभाग घेतला. तर मित्रांनो, दिग्गज अभिनेत्री सविता प्रभुणे आणि त्यांची मुलगी सात्विका प्रभुणे यांच्याविषयी माहिती आपल्यांना कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.